आमच्या गावचा विकास घडवायचा असेल, आमच्या तालुक्याचा विकास घडवायचा असेल तर आम्हाला फक्त उद्धव साहेबांशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही देवघरे साहेबांच्या माध्यमातून आज या ठिकाणी इथे आलेलो आहोत. आणि
टोटल आमचे दोनशे ते अडीचशे लोक आहेत आणि सर्वांना आम्ही घेऊन पक्षप्रवेश पूर्ण आम्ही उद्धव साहेबांच्या पक्षात करणार आहोत.
नमस्कार, मी नागेश कसगुंडे, Maharashtra News nine मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अंधेरी पश्चिम विधानसभेच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आहे आणि याच्या अगोदर एक पक्षप्रवेश झाला मुंबईच्या जुन्या शिवसैनिकांचा. आता त्याच कार्यालयात महाड विधानसभेच्या पोलादपूर गावच्या पोलादपूर तालुक्याच्या म्हालगुरे गाव म्हालगुरे गावचे शिवसैनिक म्हणजे जुने शिवसैनिक नंतर जे झाले ते शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शिवसैनिक आणि आता ते त्यांची घर वापसी झालेली आहे. म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये त्यांचे पक्षप्रवेश आता झालेला आहे. थोड्या वेळा अगोदर शिवसेनेचे खासदार अनंत गीते यांच्या हस्ते शिवबंधन बांधून त्यांनी पुन्हा एकदा घर वापसी केलेली आहे. माझ्यासोबत स्वतः येते त्यांच्याकडून. तर तुमचं नाव काय आणि तुम्ही पक्षामध्ये प्रवेश केलेला म्हणजे तुमची घर वापसी झालेली आहे, मूळ परत येण्याचं कारण काय?
माझं नाव विनोद कदम आहे. मी पोलादपूर तालुका म्हालगुर या गावातील रहिवासी आहे. तालुक्यामध्ये बऱ्याचशा वर्षी आम्ही त्या ठिकाणी उद्धव गटामधून आम्ही काम करत होतो. उद्धव साहेबांबरोबर काम करत असताना अचानक जो काय हा मधला काळ गेला, या काळासाठी असणारा जो आमचा विभाग आहे हा दुभागला गेला. दुभागला गेल्यानंतर काही कारणास्तव आम्हाला त्या बाजूने थांबावं लागलं. पण आज आम्हाला कळालं की आम्हाला जर आमच्या गावचा विकास घडवायचा असेल, आमच्या तालुक्याचा विकास घडवायचा असेल तर आम्हाला फक्त उद्धव साहेबांशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही देवघरे साहेबांच्या माध्यमातून आज या ठिकाणी इथे आलेलो आहोत. आणि आम्ही मुंबईमध्ये राहत असताना मुंबईमध्ये राहून आम्ही इथून आमचा गावचा पूर्णपणे कारभार आमचा हा मंडळ सांभाळतो. त्यामुळे असणारा हा जो येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण गावाला घेऊन उद्धव गटामध्ये प्रवेश करणार आहोत.
तुम्ही सांगता की विकासाच्या दृष्टिकोनातून आमदार स्थानिक तर शिवसेनेचे आहेत, शिंदे गटाचे आहेत, तरी सुद्धा तुम्ही विकासाच्या दृष्टिकोनातून इतर पक्षात प्रवेश करता, त्याच्या मागचं
प्रवेश करण्याचं कारण विकासाचा जो भाग आहे तो विकासाचा भाग आमच्याकडे आहेच. दुर्गम भाग आहे आमचा, जे म्हालगुर गाव आहे कोंढवी विभागामध्ये, हे पूर्ण दुर्गम भाग आहे. आणि ह्या भागामध्ये सहसा पंधरा वर्ष आज त्या ठिकाणी आमदार कार्यरत असताना अजून त्या भागाला आमच्या पाहिजे तशी सुविधा मिळत नाही. जो काही भाग आहे आमचा सतरा किलोमीटर तालुक्यापासून दूर लांब आहे. एखादा पेशंट झाला, एखादा गर्भवती महिला असेल, जर तिला त्या ठिकाणी न्यायचे असेल तर त्या ठिकाणी आम्हाला शास-, शासकीय हॉस्पिटल सुद्धा उपलब्ध नाहीये. अशा ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आमच्या आई वडील जे आमचे वयोवृद्ध मंडळी आहेत त्या ठिकाणी राहत आहेत. आमची फक्त त्यांना एकच सगळ्या गोष्टीची मागणी होती की बाबा ह्या आमच्या असणाऱ्या कोंढवी विभागावर पूर्णपणे त्यांचं लक्ष व्यवस्थित असावं. पण काही कारणास्तव ग्रामपंचायतीचं जे इलेक्शन झालं, या इलेक्शनच्या माध्यमातून त्यांनी जे दोन दोन भाग दाखवले. या भागासाठी आम्हाला आमचं आमचं स्वतःचं घर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पुन्हा दिसलं, म्हणून आम्ही त्या प्रवेश करण्याचा प्रयत्न सगळ्यांनी आम्ही निर्णय घेतला.
दोन घर दाखवले त्याच्यामुळे पुन्हा एकदा घर वापसी करण्याचा निर्णय घेतला. अजून एक कार्यकर्ते माझ्यासोबत, त्यांच्याकडून जाणून. तर तुमचे स्थानिक आमदार भरतजी गोगावले, त्यांना मंत्रिपदाची आस आहे, त्यांना मंत्रिपद मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांना नाही का घुसपट, तुमचा राग, तिथे गेले पण मंत्रिपद पण मिळालं नाही म्हणून तुम्ही पक्ष सोडला?
नाही नाही, तसं काही नाही. माझं नाव प्रदीप देवघरे आहे, मी एक माजी सैनिक आहे आणि म्हालगुर गावामध्ये आमच्या गावामध्ये जो विकास होत नाही आहे, कारण आज आमच्या बरोबर दोन इलेक्शन मध्ये पक्षाने आमच्यामध्ये पक्षपात करून आमच्यावरती बिलकुल म्हणजे त्यांचं लक्ष राहिलं नाही आणि त्यांनी आम्हाला आमचं पद होतं ते दिलं गेलं नाही. सरपंचाच्या इलेक्शन मध्ये आम्ही स्वबलावरती आम्ही इलेक्शन मध्ये आम्ही चारचा पॅनल काढून पण पक्षाने आम्हाला कोणतीच मध्यस्थी केली नाही, पक्षाने आम्हाला कोणतंही सहकार्य केलं नाही. त्याच्याबरोबर आमच्या गावचा जो झालेला रस्ता हा म्हालगुर ते फणसकोंडचा रस्ता आज रुंदीकरण केला, त्या रुंदीकरणामध्ये तेवढा मधला भाग त्यांनी रुंदीकरण न करताना गावामध्ये संपूर्ण ते गटर लाईनचं पाणी गावात घुसतंय, लोकांच्या घरामध्ये जातंय, त्याचा आम्ही वारंवार नाराज आहोत. म्हणून मुंबईचे आम्ही मुंबईकर संपूर्ण आम्ही उद्धव साहेबांच्या बरोबर देवघरे साहेबांच्या माध्यमातून अनंत गीते साहेबांच्या त्यांच्या समोर आम्ही त्यांच्या पक्षात प्रवेश घेतला आम्ही.
तुम्ही या ठिकाणी पाहिलं गेले की मोजके कार्यकर्ते, मोजके पदाधिकारी किंवा जुने म्हणजे शिवसैनिक मुंबईचे या ठिकाणी पक्षप्रवेश केला अनंत गीते यांच्या हस्ते तुमची शिवबंधन बांधून.
हो. हा.
येणाऱ्या दिवसामध्ये अजून पक्षप्रवेशाची काही म्हणजे पक्षप्रवेश होतील का?
हो आहे ना, आमचे टोटल आमचे दोनशे ते अडीचशे लोक आहेत आणि सर्वांना आम्ही घेऊन पक्षप्रवेश पूर्ण आम्ही उद्धव साहेबांच्या पक्षात करणार आहोत. कारण आम्हाला तालुक्यामध्ये आणि जिथे जिथे आमच्या ओळखी आहेत तिथूनही आम्ही घेऊन येणार आहोत. कारण आम्हाला नेतृत्व हे उद्धव साहेब ठाकरेंचंच पाहिजे आहे आणि त्यानंतर आम्हाला अनंत गीते साहेबांच्या माध्यमातून आम्हाला आमचा विकास करून घ्यायचा आहे. आमच्या गावामध्ये ऑलरेडी तिथे राईट झालेले आहेत, भांडणं आहेत, दोन पार्टी गाव आहे, तिथे पक्षाचा लक्ष नसतो. आम्ही सांगितलं आमच्या गावामध्ये मध्यस्थी करून आमचं गाव मिटलं पाहिजे, म्हणून सतत गावामध्ये सण सोमवारी गावामध्ये दोन गट पडतात, मारामारीची वेळ येते, पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन मध्यस्थी करत नाही त्याच्यामध्ये, आणि एकतर्फे सर्व एका पार्टीला मदत करत असल्या कारणाने आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
एकतर्फी एका पार्टीला मदत कसल्या करत असल्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला सांगतायत या ठिकाणी मुंबईचे कार्यकर्ते. त्यांचं मूळ आहे पोलादपूर, त्यांचं मूळ आहे महाड विधानसभा. स्थानिक आमदार असून सुद्धा आमदारांच्या विरोधातली नाराजगी, कारण गावात देत नाही लक्ष म्हणून सोडला पक्ष. तुर्तास इथे सांगतो. मी नागेश कळसगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.